हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर गाईज आताच सकाळ झालेली आहे आणि आताच फ्रेश वगैरे झालं. तर चला गाईज, आज गणपतीचा आहे चौथा दिवस. तर बघूया आज काय होतं, तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसणार. आणि आज भरपूर नाचणार आम्ही. काल नाचलोच नाही गाईज ब्लॉगमध्ये, तर आज भरपूर नाचणार. तर बघूया आता देवाला नाश्ता वगैरे केलेला आहे आणि इकडं मम्मी बसली वाल निसाला, ते पण तुम्हाला दाखवतो. चला आता पुढे भेटू. आता वहिनीने काय केलंय? हा गाईज, मस्त कांदा पोहे केले सकाळ सकाळी आणि इकडे मस्त
हा.
रोजच मानसीच्या यान.
वहिनीने भरलेत. आता कुठे झाली जेवण?
शांतांची तर गेलतीस त्या रुच्या तिथं.
आणि इकडे आमची बारकी सई
तिथं पुरलं नाही.
मग हे झालं पटापट.
तिथं पुरला नाही. हा गाईज, वहिनीने मस्त डिश भरलेले आहेत.
ये. काय काय दिस?
काय काय ते सांग पटापट.
ती हत्ती त्यांची तर नाही किंवा त्यांची तर
हां हां
हां,
आणि माणूस त्यांची तर आणि ते तशी भात.
हां आता काय काय झाले सांग ना काय.
दुसरं व्हायचं तिथं. आता काय जशी पितांबरांची जा
हा काही देवांची मस्त डिश भरली.
मीनांचं नको जाऊ.
आणि इकडे बसलेले आहेत वाल निसात का भुक्कड आणि मम्मी वाल एवढे नेसलेले आहेत मम्मीने. आणि इकडे जुगार खेळायला बसले.
ते बाय आमची तर गेलतीस.
हा काही जुगार खेळायला बसले सकाळ सकाळी तिघ जण.
बघ.
बारकी झोपली.
ए बारक्यास वरती
आणि बघा देवाला किती सकाळ सकाळी सासलेले खायला. चला तर आता चहा वगैरे पिऊन घेऊया. बघूया चहा नाही, मी चहा घेतो. चहा चहा घ्या आपला.
चहा आहे चल तिकडे.
चला काय तर चहा वगैरे पिऊन घेऊया. मम्मी खाते कांदा पोहा
न सांगतो.
ये.
सकाळ सकाळी.
हा वहिनी या.
उकड
बच्चा पाया पडली, पाया पडली.
कुठं पाया पडता पण घेतलेला चहा आणि कांदा पोहे. तर चला काय तर खाऊन घेऊया आता. आणि इकडे आईने खायला भरपूर. चला काय तर आपण खाऊन घेऊया ना, चहा वगैरे पिऊन घेऊया. आता घेतलेलं आहे जेवण खायला. आणि बघा भरपूर शिंगा, शिंगा शिंगा खाऊन कंटाळा आला. भरपूर शिंगा शकता शिंगा. आणि इकडे फुलवार बटाटा कापायला घेतलेला आहे. आणि इकडे वहिनी बसलेले आहे लसूण निसाला. आणि इकडे डाळ ठेवलेली आहे शिजत. इकडे सगळी बसले मंडळी. हे आमची सावली दिदी. सावली काय बोलू शकतोस का?
स्पीकर नाही लागत लावून.
हा काय मला नाचत आहे म्हणून स्पीकरच नाही, बंद झाला स्पीकर. सूर्या काय बघ
काय बघू, लागत नाही.
लागत नाही देवा ना. इकडं आहे उदबत्ती लावतो.
मान मान नाही.
आणि देवाला भरपूर खायला साचलेलं बघा.
कसं पाण्याचा कळस आणि इकडं पाण्यात ठेवले फुलं उमाळा. बघू शकता. आणि इकडं निर्जल आलेलं आहे बारकीला बघायला. काय आणि घेतले. आणि इकडं साधन चहा पिते. साधन आवराने चहा प्यायला. केस बघ, केस सर, केस साधन, केस सर नको. इकडं बसले बघा कशा काय येत नाही ना कामा नुसत्या उन्हाळ्या.
पाणी भरतंय, भांडी घासायला लागलो.
भरपूर पाणी पण पडते बाहेर. इकडं बघूया आता जेवण करते. इकडं बघा वहिनी जेवण करायला बसलेले आहे. झालं पण जेवण. वहिनी कांदा कापून नरली थोडी. आणि इकडं भात झालेला आहे. आणि तिकडं आतमध्ये काही आतमध्ये भाजी ठेवलेली आहे. दाखव भाजी. बघा एक बिड्डा असं भाजी आदवलेली आहे बघा. इकडं बिड्डा. वाजले बघा 12:30 आणि इकडं आता घेतलेलं आहे जेवण. तर बघूया जेवण काय काय आहे. मम्मीचं जेवण कसं. चला काय आणि इकडे सक्का आलं तर सक्क्यांची वाट बघतो बघा. चला काय बघूया आता जेवण घेऊया. बघायला आज यांची मॅचिंग बघा कसे दररोज मॅचिंग करतात एक शेक.
सही मस्त बोलली. 100 रुपये गेला ना 80 रुपये ना 80 रुपये गेला ना 100 आला.
आईशी गेलं 100 आलं ते कसं काय ते कसं काय हा.
कोणतरी बोलतील बघ. हा.
आणि इकडं मस्त भात आणि इकडं भाजी केलेली आहे बघा मस्त. ते शिंगा बेडा, बेड्डाची भाजी,
वाळाची भाजी
वाळ बेडा एकत्रच. चला काय तर जेवण घेऊया आता.
जोरी घेतलीस काय जोरी?
जोरी
हेच बघा कसे जेवायला बसल्यात. ताई आमची व्हायला बसले इथे जेवायला. काय काय जेवायला गेलाय?
बिड्डा
आणि वरण भात मिरच्या तळल्यात. मम्मी अरे ते गणपती बाप्पा. इथं आई बसले. तेव्हा बघा चक्कांची कशी वाट बघतात.
शकता. ओम ए ओम दीदीला हिंडोल पालना हिंडोल दीदीचा. हा हिंडोल. हा गाणं बोल, गाणं बोल ओम, गाणं बोल
बाबा हास, ओम हास, ओम
ओम. पप्पाचे नाव काय तुझे? पप्पाचे नाव काय?
जय बोल, ए जय बोल, ओम जय बोल, जय बोल जय.
पप्पाचे नाव काय? हा कसा बा दीदीला हिंडून ते.
गुमातलंय
हा हिंडोल.
कोण नाही.
इथं कसे झोपलेले आहेत.
बघा सावली आमची सावली दीदी, मोठी दीदी, सावली मोठी दीदी.
काय बघा तिला असं बोललं तर कोण बोल. बघा झोपली अशी. हे बघा किती मोठं झोपलंय.
मोठी झाली, मोठी झाली.
ए
आज नालायक झोपलाय.
काय करतास?
हिला हिजून का नाही हे सईला?
याची जाणी खाली नावा.
हिंदून हिंदून त्याला. ए नको जाणी फाट.
काय करतास?
अरे जाय नको.
ए हाय कर, हाय कर. चटण केलं सई नाही केलंस? आला.
ए, मला
जय बोला, जय बोला.
जय बोल.
ए जय बोल, जय बोल, जय बोल, जय.
आता हसती, आता गुलाब
हे बघा बाप्पा उदबत्ती संपत आलेले, उदबत्ती लावूया आपण. नंतर दगडूशेठ बघू शकता गाईज.
बघू त्याला कसा नाही. बघा दरद दरद किती भाकऱ्या टाकायच्या. कंटाळा येते ना, कंटाळा आलाय, कंटाळा आलाय. आत्ताच आपट्यावरून आणि पाया पडून आणि इकडे चला भाकर टाकायला बसून लगेच. आणि इकडे बसल्या पाहुणी. आरती चालू झाली. काय इकडे आरती झाल्या आणि इकडे भाकऱ्याच चालू आहेत अजून. भरपूर भाकऱ्या झाल्यात. किती झाल्या? 16, 19 झालेल्या आहेत भाकऱ्या फायनल. 19 भाकऱ्या.
आरती वगैरे झालेली आहे. आता तिथं नाईस स्पीकर पण लावलेला आहे. आता थोडी नाचून घेऊया. आणि इकडे सगळी बसली मंडळी. तर आमचा बाबा पण बसलाय आणि इकडे सगळी मंडळी बसली बारीक फुलबिल. आणि इकडे आई बसली. तर चला काय आता नाचू थोडी बाबा. आणि इकडे भोकड
बाबा हे बघला तर तुझ्या टीव्हीला तू दिसशील.
हात कर बाबा, हात कर हात.
काकाला येतो काय काय मग दिसल काकाला हांदून द्यायला पाहिजे.
काका देव बाप्पा. आणि इकडं आता आम्ही नाचू आता इकडं.
नावून द्यायला
आता मग अशी नाचणार होतो तर नाचलोच नाही काही. तर पाहुणे वगैरे आलती. तर आता जेवण घेऊया. जेवण झाल्यानंतर काय नाचायला सुरुवात करू. तुम्ही कंटिन्यू ब्लॉग नक्की बघा. तर चला आता बघूया जेवण काय केलंय ते पण तुम्हाला दाखवतो. तर मम्मी बसलेली आहे, तर वहिनी सगळे. आणि इकडं भुक्कड. चला काय मस्त भाकड्या गेलेल्या आहेत वहिनी सगळी. बघा पाताल पाताल किती झाल्या भाकड्या? 18 19 झाल्या मिनी मारल्या त्या 19. आणि बघा इथं डांगरची भाजी केलेली मस्त आहे. डांगाड डांगर आणि भाकडी. आणि इकडं वहिनीने तिलकुट केलेला आहे. कसा चाकून बघला तिलकुट कसा लागते? तिनेच बनवलं तर भारीच बोलल. चला काय दादा पप्पाचा फोन आलाय. मस्त तिलकुट आहे आणि भाकरी. तर चला काय जेवण घ्या. बघा एक नंबर दिसते तिलकुट. आणि इकडे बघा यांची मॅचिंग कशा तिघींची दररोज मॅचिंग. 10 दिवस गणपतीला 10 मॅचिंग आहे. 10 मॅचिंग आहे गणपती. एक उरण कारजा आणि एक मोर्या. आणि इकडं आमची आया पण बसलेले बघा जेवायला. आयाला पायांच्या पाय थोडी जमत नाही, थंड थंड गार वाटते. आणि इकडे आमची भुक्कड पातळी भाकऱ्या खाईल भुक्कड.
नाही नाही ते जास्त आता.
जास्त नाही घेतली, आजारी पडलेली आता मध्ये जास्त नाही. चला आपण बघा हे थोडंसंच घेतलेलं आहे आणि भाकरी.
पहिले मस्त नाही.
चला काय जेवण घेऊया आता.
मधून पार लागावा.
काय करता?
तो स्पीकर कसा आवाज कसा वाटत नाही.
वरच आता कसं हात कोण वरच बा वरच ब्लॉक कर नाही. स्टॉप कर, दुसरा गाणं स्टॉप कर.
तो वारं तरी का होता कसाला?
आता
आता दांड्यावर.
धाव मारतोय.
आता काय?
भरपूर नाचलो गाईज, नक्की जाऊन पूर्ण बघा ब्लॉग. ना आता जुगार बसतो. भरपूर नाचलो, भरपूर सगळे दमले बघा. नंतर आमची बारकी अजून जागे आहे.
आधी मुतली सबल स्वतः गेला बॉडी.